हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर इथे तुम्ही जे बघताय ते दावतचे आहेत, लष्करी कोलम राईस आहे. हा मी DMartमधून घेतला होता काहीतरी 350 रुपयाला आणि तुम्ही त्याची कंडिशन बघू शकता. जेव्हा मी ते डब्यात ओतण्यासाठी जेव्हा ते पूर्ण बॅग उघडली तेव्हा पूर्ण तांदळाची कंडिशन आहे ती खराब होती. तर मला DMartवाल्यांबद्दल काही कंप्लेंट नाही करायची. ऑब्व्हियसली ते धान्य आहे, ते कधीतरी खराब होणार, खूप दिवस ठेवल्यामुळे पण ते खराब होऊ शकतं. त्याच्यामुळे मला अशी काही कंप्लेंट करायची नाही. पण मला असं वाटलं की नाही, आपण हे थोडंसं शेअर केलं पाहिजे. आपण एखादी वस्तू घेतो आणि ती खराब निघते तर त्या बाबतीत थोडीशी आपण काळजी पण घेतली पाहिजे. अख्खा दिवस जो होता संडेचा तो इतका कंटाळवाणा, म्हणजे अजिबात उत्साह नव्हता, काही नव्हतं, एकदम बोर वाटत होतं. तर आहे त्या ह्याच्यातच म्हणजे मॅक्सीमध्ये मी मस्तपैकी <laughs> मॅक्सी घातली होती आणि त्याच्यामध्येच माझी कामं चालू होती. तर म्हटलं चला, तर इथे फिश करी बनवली. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर सगळं घेतलं आणि छान कढीपत्त्याची फोडणी दिली. लाल मसाले, हळद, तिखट, घरातला मसाला सगळं ॲड केला आणि मस्तपैकी त्याची फोडणी देऊन छानपैकी फिश करी बनवली. त्याच्यामध्ये 2-3 कोकम वगैरे घातले. कधी-कधी असं होतं ना की आपल्याला सगळी कामं करायची माहीत असताना सुद्धा ना आपल्याकडनं ती कामं होत नाही किंवा अजिबात एनर्जी नसते आणि तशा कंडिशनमध्ये आपण कामं करतो. तर इथे फायनली सुरमई फ्राय केलेली आहे. सगळा मसाला असतो, वाटण, कांदा नाही, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतलं. त्याच्यामध्ये आपले घरचे मसाले, काश्मीरी लाल मिरची वगैरे सगळं ॲड केलं. कोकमाचा कोळ घेतला आणि त्याला मॅरिनेट केलं. आणि फिश कसं मला चुलीवर करायचं होतं, सो म्हटलं त्याच्या आधी आपण भाकरी वगैरे करून घेऊया. लग्नाच्या आधी ना म्हणजे <laughs> फुल मी वेगळीच होती, म्हणजे ॲज अ टॉम बॉय वगैरे अशा पद्धतीने मी आणि माझी लाईफ अशा कंडिशनमध्ये असतात. ऑब्व्हियसली सगळेच तसे असतात. आमच्या घरातल्यांना बरेच जणांना, नातेवाईकांना असा प्रश्न पडायचा, काय ही मुलगी संसार करणार, ह्या मुलीला भाकरी करता येत नाही, हे येत नाही, ते येत नाही. अरे बापरे, म्हणजे माझ्या आईला पण इतकं ऐकून घ्यायला लागायचं काही वेळेला. आणि आता जेव्हा व्हिडिओज वगैरे बघतात बोलतात, अरे वा, तू खूप छान स्वयंपाक वगैरे करतेस, असं तसं. म्हणजे आपण एखाद्या बाबतीत, एखाद्या मुलांबाबत किती पटकन जज करतो ना, ते मला थोडंसं. आणि कधी ह्या गोष्टी आठवल्या ना की राग येतो, अरे तुम्हाला काय माहिती होतं की पुढे जाऊन काय होणार आहे, आणि असं लगेच समोर बोलून मोकळे होतात लोक. तर तो एक शेवटी म्हणतात ना, ते जे असतात चार माणसं, ती चार माणसं ही अशीच असतात. तर इथे चुलीतली राख आहे. तर मला हा एक प्रश्न विचारायचा की चुलीतली जी राख असते त्याचं करायचं असतं काय? कारण ते मी शेवटी कचऱ्यामध्ये फेकून दिली. भांडी घासण्यासाठी मी ऑलरेडी थोडीशी काढून ठेवलेली होती. तशी चुलीतली राख काढून पहिले छानपैकी चूल आहे ती क्लीन करून घेतली आणि ते चूल पेटवायचं काम चालू होतं. छानपैकी चूल वगैरे पेटवून घेतली. इथे हा जो तुम्ही कोयता बघताय इथे बाजूला, हा कोयता जो आहे तो मी नायगावला जेव्हा फिश मार्केटमध्ये गेली होती तिथे ते कोयतेवाले होते आणि मला घ्यायचाच होता, कारण की नारळ वगैरे सोलून वाळवायचे असतात, त्याच्यासाठी मग ते कापायला वगैरे हवा होता त्यासाठी. तर इथे चूल आहे छानपैकी मस्त अशी दणदणीत पेटली, त्यावर तवा वगैरे ठेवला.
चुलीवरती भाकरी आणि चपाती करायचा एक्सपिरियन्स ना मला थोडासा म्हणजे किचकट वाटला, कारण की जाळ येत नाही म्हणून. तर हा फायनली कोयता मिळाला मला 180 रुपयाला. 300 रुपये बोलत होता, पण तिथल्याच एका कोळीने मला बार्गेनिंग करून मस्त 180मध्ये दिला. तर इथे मस्त आता चुलीवरती फिश फ्राय करायचं काम चालू आहे. कोळंब्या वगैरे मी आधी टाकून घेणार आहे, मुलांच्या वगैरे कोळंब्या वगैरे तव्यावर टाकून छानपैकी ते फ्राय करून घेणार आहे. पण चुलीवरच्या जी फिश फ्रायची जी टेस्ट आहे ना, आहा, ती फार वेगळीच आहे आणि फार पटकन झालं. म्हणजे गॅसपेक्षा चुलीवरती स्वयंपाक ना मी म्हणेन फार लवकर होतो. फक्त मला चपाती आणि भाकरी करताना थोडं ते खूप लेंदी वाटली प्रोसेस, कारण की त्याला बरोबर तेवढा जाळ हवा असतो आणि आपल्याकडून अजून ती एवढी प्रॅक्टिस नसल्यामुळे ना ती भाकरी भाजली नाही जात, चपाती भाजली नाही जात वगैरे असं थोडंसं होतं. तर मी चपाती आणि भाकरी मोस्ट ऑफ आता गॅसवर करते आणि बाकीचा जो काही स्वयंपाक असतो तो मी बाहेर उरकते. तर अशा पद्धतीने चुलीवरती मस्त फिश फ्राय केले, कोलंब्या फ्राय केल्या, त्याच्यानंतर मुलांची कोलंबी फ्राय केली, नंतर आमच्या लोकांची म्हणजे तिखटवाली जी कोलंबी असते ती फ्राय केली, त्यानंतर सुरमई असते ती पण फ्राय करून घेतली आणि मस्त चुलीवरचा स्वयंपाक होता तो आमचा तयार झाला होता.
तर अशा पद्धतीने
ते कोलंब्या वगैरे फ्राय झाला, लहान मुलांच्या झाल्या, मोठ्या माणसाच्या, आणि त्याचप्रमाणे सुरमई पण इथे ह्याच्यावरतीच फ्राय करून घेतली. तर कधी कधी असा एखादा दिवस असतो ना की सगळं करायचं आहे, आपल्याला माहिती असतं अरे मला हे काम करायचं ते काम करायचं आहे, अरे पण एनर्जी नसते, फ्रेश वाटत नसतं. जो जसा असेल तसा दिवस ढकलायचा हे जे काम असतं ना त्या टाईपचं त्या दिवशी तो दिवस होता. सो तुमच्या बाबतीत पण असं कधी होतं का, अरे यार करायची आहेत तर कामं आपल्यालाच, आपणच करणार आहोत, पण तरीही त्या कामांमध्ये मजा नसते, उत्साह नसतो, काय नसतं. तो एक असा आळसटलेला दिवस होता माझा संडे. तर तो ब्लॉग मी आज तुमच्यावर शेअर करते आहे. तर चुलीवरती मस्त फिश फ्राय केली. संध्याकाळी दुपारी मस्त जेवलो आणि दुपारी जेवल्यापासून माझी कंटिन्यू कामं होती, ती चालूच होती. मुलांच्या शाळेची तयारी, हे ते युनिफॉर्म वगैरे असं तसं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. त्याचप्रमाणे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात अजिबात विसरू नका. Bye bye, take care.